मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरामध्ये सातारचा वाघ अभिजित दादा बिचुकले आणि ड्रामा क्वीन राखी सावंत यांनी बिग बॉसच्या घरामध्ये एंट्री घेतली. राखीला पाहताच निकी तांबोळी थेट कोमात गेल्या. तर मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरामध्ये उद्या भाऊचा धक्का रंगणार आहे आणि गेल्या आठवड्याप्रमाणे या आठवड्यात सुद्धा रितेश भाऊ नसणार आहेत. त्यामुळे अभिजित दादा बिचुकले आणि राखी सावंत हे उद्याच्या दिवशी मोर्चा सांभाळताना दिसणार आहेत. तर मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरामध्ये बिग बॉसचे हुकमी एक्के अभिजित बिचुकले आणि राखी सावंत येणार आहेत, ज्यांनी मराठी आणि हिंदी अशी दोन्ही सीझन गाजवलेत. तर हे दोघे येणार आहेत आणि हे दोघेही घरातील सदस्यांची जबरदस्त शाळा घेताना दिसणार आहेत. बघा, मैं हूँ मैं हूँ मैं हूँ डॉन या गाण्यावरती नाचत गात अभिजित बिचुकले हे बिग बॉसच्या घरामध्ये आलेत आणि अंकिता सकट बऱ्याच स्पर्धकांची ती शाळा घेताना दिसत. अंकिताबद्दल बोलताना बिचुकले इथे म्हणाला की तू सूरजला खूप वाईट वागणूक दिलीस, अशी सख्खी बहीण सुद्धा त्याच्याबरोबर वागणार नाही आणि मला खूप राग येतोय त्या गोष्टीचा आणि मी बिग बॉसच्या घरामध्ये आलोय, मी काहीही करू शकतो. बिचुकलेचं हे रौद्र रूप पाहून घरातील सर्व सदस्य हे घाबरले आहेत. आता बिचुकले कोणाकोणाची शाळा घेतात हे पाहणं खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. येथे राखी सावंत सुद्धा झूम झूम के आई है आणि थेट अभिजित सावंतवर जाऊन पडली होती. यामध्ये राखी सावंत एकदम जोमात, मात्र निकी तांबोळी थेट गेल्यात कोमात असं काहीसं पाहायला मिळते. आता राखी सावंत आपली पुराणी दुश्मन निकी तांबोळी हिच्याशी कसा बदला घेतात हे पाहणं खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. मित्रांनो, खरंच मजा येणार आहे उद्या. हे दोघेही कोणाची कशी शाळा घेतात हे पाहणं खूप खूप इंटरेस्टिंग ठरणार आहेत. काय वाटतं तुम्हाला, या दोघांनी कोणाची शाळा घ्यावी? अभिजित बिचुकले तर अंकितावरती खूपच भडकलेले आहेत. अंकिता आणि जान्हवी हे लोक अभिजित बिचुकलेचं टार्गेट होताना दिसत आहेत. आता बघूया बिचुकलेने कोणाची शाळा घेतली, राखी सावंतने कोणाकोणाची शाळा घेतली हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर मित्रांनो, उद्या सुद्धा भाऊच्या धक्क्यावरती रितेश दादा नसतील. उद्या भाऊचा धक्का गाजवणार आहेत ते म्हणजे राखी सावंत आणि अभिजित दादा बिचुकले. या दोघांना पाहायला तुम्ही किती उत्सुक आहात हे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉस मराठीच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.